न मिले जिस बीमार को शिफा सारे जमाने से, न मिले जिस बीमार को शिफा सारे जमाने से, उठा ले जा जरासी खाक इनके आस्ताने से. आपण सध्या बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई या गावाजवळच्या हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांच्या दर्गास्थळी उभे आहोत आणि आपल्या समोर येथे होळीचा दहन सुरू आहे. दरवर्षी होळी दहनाने हाजी अब्दुल हजरत अब- अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची दर्गा यांचा यात्रा उत्सव सुरू होतो आणि यावर्षी देखील हे यात्रा उत्सवाला सुरुवात झालेली आहे. प्रशासनाकडून संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे आणि आपल्यासोबत बोलायला येथील माजी माजी पंचायत समिती सदस्य शेख चांद मुजावर आहे. यांच्या घरापासून ही परंपरा सुरू आहे आणि आपण यांनाच विचारू नेमकी इथे होळी का द, का दहन केली जाते. मला सांगा, सैलानी येथे होळी दहनाने यात्रा सुरू यात्रा उत्सव सुरू होते, नेमकं ही काय परंपरा आहे?
ही परंपरा आहे सैलानी बाबाची. ही यात्रा एकशे अठरावी आहे आणि आमचे आजोबा जेव्हा सैलानी बाबाची यात्रा सुरू होत होती तेव्हा पाच नारळाची होळी जात होते. होळीचा अर्थ आहे की होळी दहन झाली म्हणजे यात्रेला सुरुवात झाली. आता ही होळी कमीत कमी चाळीस ते तीस ते चाळीस टे- टाके गाड्याची तीस ट्रक न- नारळाची होळी ज- सुरुवात झालेली आहे पन्नास वर्षापासून. ही अगोदर जुनी परंपरा फक्त पाच नारळाची होळी होती, तेव्हापासून यात्रेला सुरुवात होते आणि यात्रेच्या नंतर रंगपंचमीला सैलानी बाबाचा संदल असतो. हा संदल आमचे मकान पिंपळगाव सराई येथून पंधरा रस्त्यांना निघतो आणि सैलानी बाबाच्या दरबारामध्ये आमच्या हाताने चढवला जातो. एकोणीस तारखेचा संदल आहे.
येत्या एकोदा एकोणावीस मार्चला सैलानी बाबांचा संदल आहे आणि या संदलमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थिती लावतात. आपल्यासोबत प्रशासनाकडून बोलायला बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे आहेत. आपण त्यांना विचारू नेमके प्रशासनाकडून या यात्रेनिमित्त काय तयारी करण्यात आलेली आहे.
पिंपळगाव सराई येथे परंपरागत होत अस- होत असलेल्या या यात्रेसाठी जवळपास देशभरातून विविध धर्माचे पाच ते सात लाख लोक येत असतात. मात्र तरीही इथे अ, या एवढ्या मोठ्या संख्येने येणाऱ्या लोकांमध्ये कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडणार नाही यासाठी प्रशासनाने मोठ्या प्रमाणात पोलीस, त्याचसोबत फायर ब्रिगेड आणि इतर संपूर्ण व्यवस्था या यात्रेसाठी केलेली आहे. अशी आम्हाला अपेक्षा आहे की दहा दिवस चालणाऱ्या या होळीसाठी कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडणार नाही आणि आम्ही तो घडूही देणार नाही, अशा प्रकारची आम्ही व्यवस्था केलेली आहे. मी भाविक भक्तांना आवाहन करतो की या होळीमध्ये आपण आलात, आपले स्वागत आहे. शांततेत संपूर्ण होळी पार पडण्यासाठी आपण प्रशासनाला सहकार्य करावे आणि अ, सैलानी बाबांचे दर्शन घेऊन आपण व्यवस्थितरित्या आपापल्या गावी परतावे.
शांततेत सैलानी बाबांच्या होळीमध्ये आपण सहभागी व्हावे असे आवाहन बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी केलेले आहे. कासिम शेख, सैलानी, बुलढाणा.